जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
इचलकरंजी शहरात साधे यंत्रमाग आणि एअरजेट व रॅपियर अशा कापड निर्मिती करणाऱ्या अत्याधुनिक मशिनीवर काम करण्यासाठी उत्तर प्रदेश आणि बिहारमधील कामगार यावेत म्हणून त्यासाठी रेल्वे सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत, असं निवेदन येथील पॉवरलूम असोसिएशनने दिलं. निवेदनात म्हटलंय की इचलकरंजी या वस्त्रनिर्मितीच्या गावात कामगारांची मोठी गरज आहे. कामगार कमी असल्याने उत्पादनावर परिणाम होतोय. येथील धंदा हा परप्रांतीय कामगारांवर अवलंबून आहे. उत्तर प्रदेश आणि बिहारमधील कामगार हे यंत्रमागावर काम करतात, मात्र त्यांना ये जा करण्यासाठी रेल्वेची पुरेशी सुविधा नाही. उत्तर प्रदेश बिहारमधून आठवड्यातून दोन वेळा कोल्हापूरपर्यंत सेवा सुरू झाली तर इचलकरंजीत कामगार मिळतील. तसेच ओडिसाची राजधानी भुवनेश्वरमधूनही कोल्हापूरपर्यंत रेल्वे सेवा चालू झाल्यास तेथील अनेक कुटुंबियांना देवी अंबाबाई दर्शनाची सोय होईल. तसेच या भागातील लोकांना अयोध्या, बनारस, मथुरा, वाराणसी, पाटणा, गया तसेच जगन्नाथपुरीसह अन्य धार्मिक स्थळांना सुलभपणे जाता येईल, असंही म्हटलं. निवेदनाची प्रत आमदार राहुल आवाडे यांना देण्यात आली. यावेळी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष रफिक खानापुरे, संचालक सतीश कोष्टी, चंद्रकांत भोपळे, पांडुरंग सोलगे, सुभाष बलवान, किरण पोवार, राजाराम गिरी, प्रकाश मोरे, उद्योजक गजानन होगाडे, श्रीकांत टेके, पांडुरंग धोंडपुडे, दिनकर आणुसे, सुरेश आमाशे उपस्थित होते. रामभाऊ टिंकणे, इचलकरंजी.
विसरू नका.